नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिको, महामुंबई काव्य सुगंध या उपक्रमामध्ये मी नाट्य कलावंत प्रकल्प बाबुवाणी आपणा सगळ्या रसिकांचे मनपूर्वक स्वागत करतो. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते लेखक, साहित्यिक, कवी डॉक्टर विजय कोकणे सर यांच्या काव्यसुरभी या मालिकेतील घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपणासमोर सादर करतो. तर कवितेचं नाव आहे भारत माता रडते आहे. भारत माता रडते आहे. कवी म्हणतात, भारत जरी स्वतंत्र झाला भारत माता रडते आहे. अहो, भारत जरी स्वतंत्र झाला भारत माता रडते आहे. स्वतःच्याच अश्रूने धुणी भांडी करते आहे. भारत माता रडते आहे. बिहारमध्ये माझी आई, अहो बिहारमध्ये माझी आई आगीत जळून मरते आहे. वेश्या बनून बहीण माझी डान्स बार करते आहे. वेश्या बनून बहीण माझी डान्स बार करते आहे. स्त्री पुरुष समानतेला, अहो स्त्री पुरुष समानतेला ती कशी कुरवाळते आहे आणि स्वतःच्याच अश्रूने ती धुणी भांडी करते आहे. स्वतःच्याच अश्रूने ती धुणी भांडी करते आहे. भारत माता रडते आहे. भारत माता रडते आहे. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट ती मेकअप कसा करते आहे. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट ती मेकअप कसा करते आहे आणि सेक्सच्या वादामध्ये ती कशी तडफडते आहे. आणि सेक्सच्या वादामध्ये ती कशी तडफडते आहे. स्वातंत्र्य सैनिकांची हीच पिढी, स्वातंत्र्य सैनिकांची हीच पिढी वृद्धाश्रमात सडते आहे. स्वातंत्र्य सैनिकांची हीच पिढी वृद्धाश्रमात सडते आहे आणि स्वतःच्याच अश्रूंनी ती धुणी भांडी करते आहे. भारत माता रडते आहे. भारत माता रडते आहे. हिंदू मुस्लिम शीख ईसाई जाती धर्म विसरते आहे. अहो हिंदू मुस्लिम शीख ईसाई जाती धर्म विसरते आहे. एड्स या पाश्चात्य बाळाचे ती जल्लोषात बारसं करते आहे. नेहमीचा शेंबडा नागडा भाऊ माझा, अहो नेहमीचा शेंबडा नागडा भाऊ माझा, पण I P L ला खर्च करते आहे आणि स्वतःच्याच अश्रूने ती धुणी भांडी करते आहे. भारत माता रडते आहे. भारत माता रडते आहे. धन्यवाद.